हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, मगाशी तुमच्या पूनमताईच्या डोळ्यात पाणी बघून आमच्या बऱ्याच भाऊ बहिणींना वाईट वाटलं. आणि तसं तर मी भरपूर स्वतःला खुश ठेवण्याचाच प्रयत्न करते बरं का, रडत पडत नाही. आलेल्या संकटाला सामोरं जाण्याची पण हिंमत ठेवते, ताकद ठेवते. कारण की मला माहिती आहे, कारण आपल्या संकटाचा सामना आपल्याला स्वतःलाच करायचा आहे. इथं काय जगदुनिया येणार नाही, ही माहिती आहे मला. त्याच्यामुळं तर भाऊ बहिणीनं मी कुणाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. जी काय असेल ती स्वतः करून सामोरं जायचं, स्वतःच्याच ह्याच्यावर सगळ्या गोष्टी करायच्या. तर आता मगाशी माझं जी मी माझ्या डोळ्यात जे पाणी होतं ते तुम्ही बघितलं. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई काय झालं रडायला, काय झालं? आता मी तुम्हाला सांगते काय झालं मला, का रडत होती मी. तर आता मी जर चुकीची वाटली ना भावा बहिणीनो तरी मला सांगा, कारण की जिथं चुकत असेल ना, काय माणूस माणसाची मन आहे, जिथं आपण चुकतो ना तिथं झुकलं पण पाहिजे, आणि जिथं आपण चुकत नाही ना तिथं झुकायचं नाही, बरोबर का नाही? तर विषय असा झाला, तुम्हाला सांगते मी. आता आपलं फर्निचर घेतलेलं किती दिवस झालं, 2-4 दिवस झालं आपलं फर्निचर घेतलेलं. फर्निचर घेतलं, नवऱ्याला एक रुपया कधी मी कुठल्या गोष्टीला, काही बी घरात काही बी आणायचं असू द्या, काही बी, कधी पैसे मी मागत नाही की तुम्ही मला पैसे द्या म्हणून. मी काय बी आपलं जीवाचं रान करते. मला जर कुठली गोष्ट घ्यायची म्हणलं ना तर मी रात्रंदिवस म्हणलं तरी काम करणार, पण ती गोष्ट घेणार, असं माझं असतं. मी नवऱ्याच्या जीवावर कुठलंच काम म्हणजे गोष्ट कुठलीच वस्तू घ्यायला काढत नाही, कुठलीच नाही. आता संसार दोघाचा आहे, ही तुम्हाला पण माहिती चांगलं आहे भावा बहिणीनो, कारण की सगळी संसारात आहेत, मी एकटीच नाही. पण ही नवरा आहे ना माझा, ही त्याच्या माणसाची जी त्याची माणसं जी कमी पडतात ना कुठं नाही कुठं मला त्रास द्यायला, त्यांची कमी भरून काढतो ही नवरा म्हणणारा. तर आता काय बहिणींचं म्हणणं आहे की मी नवऱ्याला आहे ना ही करते. थांबा मी आता 2 मिनिटं मशीन काम बंद ठेवते आणि तुम्हाला बोलते की मी नवऱ्याला आहे ना त्रास देते, नवऱ्याला बोलते, नवऱ्याला खालीपणा दाखवते, अपमान करते, असं भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं, तुम्ही जसं समजताय ना तसं काय नाही. व्हिडिओमध्ये आपल्या चेष्टा मस्करी करत असतो, पण त्याचा गैरअर्थ काय भाऊ बहीण काढत्यात, पण असू द्या. तर विषय असा आहे की आता बोलण्याचं तुम्हाला एक सांगते मी, म्हणजे घरात जे असं काय भांडणं तंडणं होत्यात त्याची गोष्ट सांगते. मी एक बाय माणूस आहे आणि ती एक गडी माणूस आहे. तीन पुरी आहेत, तीन पुरींचा भार ह्यो लय मोठा आहे भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगते, घराच्या टायमाला घराला पैसे कमी पडत होतं, तर फायनान्सचं कर्ज काढलं होतं, म्हणजे बजाज फायनान्सचं, TVSचं असं कर्ज काढून मी घराचं काम पूर्ण केलं. आता मी केलं म्हणल्यावर पण काय भावा बहिणींना त्रास होईल. मी केलं, फक्त मला ह्याच्यात चूक कोण आणि बरोबर कोण ही तुम्ही सांगा. आता माझं जरी काही चुकत असलं तरी सांगा. 4-5 हप्ता आहेत, बेलस्टार, बजाज फायनान्स, TVS असं 2-4 म्हणजे 4-5 हप्ता आहेत. तर महिन्याला किती 15,000 म्हणजे ते 15-16 हजार रुपये नुसता हप्ता भरावा लागतो. 15-16 हजार रुपये. कधी नवऱ्याने घराचं काम झालेलं 2-3 वर्ष, म्हणजे 2 वर्ष झालं असेल, 2 वर्ष झालं मी हप्ता फिरती, 2 वर्ष. पण नवरा कधी म्हणला नाही एखादा हप्ता मी भरतो म्हणून. माझ्या जीवाला काय वाईट वाटत नसल? हा, अव नवऱ्याने आता माग ज्यावेळेस त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता त्या प्रेटमध्ये 80,000चं बजाज फायनान्सचं कर्ज काढलं होतं. निम्म बहिणीला दिलं माझ्या योगीला आणि निम्म त्यांच्या म्हणजे त्यांना घ्यायचं होतं. काय त्यांना का कशासाठी त्यांनी काढलं होतं त्यांचे त्यांना माहिती. त्या प्रेटमध्ये त्यांच्या डोक्याला मार लागला होता, त्यांचा ऍक्सिडेंट झालता. त्या प्रेटमध्ये ती पैसे त्या डोक्याच्या म्हणजे दवाखान्यातच गेलं. तर त्याचा हप्ता भरायचं थकलं, तर तो हप्तावालं, ते फायनान्सवाले हप्तावाले कसे असतात तुम्हाला तर माहिती असेल चांगलं. त्यांनी घराला माती नाही ठेवली, सारखी यायची सारखी यायची. ती मी स्वतः आहे ना हप्ता भरायला चालू केलं, तेव्हा ती पैसे वेळची वेळेला टायमाच्या टायमाला जायला लागलं. मग आज सांगा, फायनान्सचं 5-6 हप्तं, घर परपंचा चालवायचा, लेकरांना काय हाय काय नाही बघायचं, जी काय घरात काय जर आणायचं झालं तर ती मी स्वतः आणायचं. नवऱ्याला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही पडू द्यायचा. आणि जर कधीच्या काळी जर नवऱ्याने घरात जर स्वतःहून जर स्वतः बाजार फिजार आणला ना तर ती सारखं टोमणं टोमणं ऐकून घ्यायचं. मग माझ्या जीवाला वाईट वाटत नसेल का? लेकरं माझी येत, लेकरं दोघाची येतं. मग आपली बायको संसारासाठी एवढं करते म्हणल्यावर एखाद्या नवऱ्याने किती आनंदात राहायला पाहिजे भाऊ बहिणीनं. 5-6 वर्ष झालं मी असं दोनचे, म्हणजे जशी मी युट्यूबवर काम करते ना भाऊ बहिणींनो, तसं मी आहे ना युट्यूबवर काम करायच्या आधी पण शिलाई मशीनचं काम करायचे ना, पुरीला कपडा सुद्धा बापाचा माहिती नाही. आ माझं तर जाऊन द्या, बायकोला तर कधी नाही पण काय, पण पुरीला सुद्धा आहे ना कुठल्या गोष्टीची माहिती नाही. आताच त्या पियाला आहे ना शाळेचे कपडे घ्यायला मी म्हणलं तुम्ही घ्या शाळेचे कपडे तिला, तर त्या नवऱ्याने माझी नको नको करून टाकली. सारखं मला ऐकावं नाही, म्या दिलं की पैसा, म्या दिलं की पैसा. अरे बाबा मी एवढं घरात करती, मग तू दिलं, तू जर लेकरांना जर स्वतःच्या जर तू सांभाळू शकत नाही, मग कोण शेजारी पाजारी सांभाळतील का? हा तुम्ही तर बघितलं आता 6-7 महिने झालं नवरा कामाला जातोय, कामाला लावलाय. आणि प्रत्येक काम मी नवऱ्याला आहे ना सुखवशी काम देण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक काम देण्याचा प्रयत्न केला, पण त्याला जर जमतच नाही ती कामं तर त्याला मी तरी काय करणार. मग आता जर जमत नाही म्हणल्यावर आपण लग्न करायचंच नाही ना. एखाद्याच्या लेकराचं बी, लेकराचं तर होऊ द्या, झालं तर झालं वाटुळं, पण आपण जी लेकरं, जी आपली लेकरं आहेत ह्यांचं तर भविष्य घडलं पाहिजे ना, ह्याच्यासाठी तर प्रयत्न करावं लागतील ना. आज तुम्हाला सांगते, घराचं एवढा हप्ता फिरती, घरात जर काय जेवढ्या ह्या वस्तू आहेत ना घरात घेतलेल्या, नवऱ्याला मी 1 रुपया कधी मागितला नाही की ही तुम्ही घ्यायला पैसे द्या म्हणून. स्वतः होऊन मी आहे ना काय पण डोकं चालवून आहे ना ती घरात काय जी आपल्याला लागल ती आणती आणि त्याचं पैसे परत भरती मी. हा मग जर एवढं करून जर नवऱ्याला आनंद नाही, सदा ना कदा नवऱ्याच्या तोंडावर 12च वाजलेले आहेत म्हणल्या मी काय बोलणार भाऊ बहिणीनं. प्रत्येक नवऱ्याचं कर्तव्य असतं की बायकोला आहे ना पूर्णपणे सपोर्ट द्यायचा, आधार द्यायचा. ह्याच्या आईबापाच्या तर जशी मी नांदाय आली तर तसं ह्याच्या आईबापाकडून तर कुठल्या गोष्टीची म्हणजे अपेक्षा नाहीच केली. घर सुद्धा नव्हतं हे राहायला भाऊ बहिणीनं, तुम्ही तर बघितलं कोणत्या परिस्थितीतून आज इथपर्यंत आलोय आपण. घराचं एवढं मोठं काम झालं, घराच्या कामाला सुद्धा नवऱ्याचं पैसे नाही तर. आ आता तुम्ही म्हणताय की नवरा तर तुझ्याकडे पगार आणून देतो, तुझ्याकडे पगार आणून देतो. हो देतो की आणून, मी नाही म्हणत नाही, पण नवऱ्याने दिलेला पगार आहे ना तुम्हाला सांगते ती त्याची त्यालाच महागारी द्यावा लागतोय, काय बी कामं काढतोय. आता गाडी नीट करायला टाकली, गाडीला 20,000 रुपये भरलं भाऊ बहिणीनं, 10,000 मी स्वतः दिलं माझ्या मिशनीचं काय, आणि त्यांनी काय नवऱ्याने माझ्या कामाचं दिलेलं होतं ना पैसे माझ्या पैसे ठेवायला, ती निसती मी राखण असते त्या पैशाला. मग घरात काय हाय काय नाही सगळं मी बघायचं. हा आणि मग ती 10,000 दिलं मी कानातल्या साकळ्या काढून आहे ना नवऱ्याला गोल्ड लोन करायला लावलं, 13,000 रुपये ही केलं, गोल्ड लोन केलं, असं 23,000 रुपये गाडीला, 22,000 रुपये त्या घालवलं आणि नीट करून आणली आपली इनोवा गाडी ती त्यांच्यावाली. सारखं ते सारखं मला ऐकावं, गाडीचं असं झालंय, गाडीचं तसं झालंय. बर बाबा, केलं गाडीचं काम केलं. आता ही फर्निचर आणलं भाऊ बहिणींनो, त्याला पण मी एक रुपया सुद्धा मागितला नाही नवऱ्याला की द्या मला म्हणून. हा, गोल्ड लोन जरी केलं ना, आता गाडीला गोल्ड लोन केलं तर ती मला पैसे देणार नाही सोडवाय, मला स्वतःहून सोडून आणावं लागेल. गोल्ड लोन केलेलं आहे तर मी घराच्या टायमाला गोल्ड लोन केलेले इथं, तर ती गोल्ड लोन सुद्धा आहे ना, काय काय अजून ह्याच्यात आहेत व्याजासहित, ती मला स्वतःला भरून पैसे घेऊन यावं लागते, कारण की मला गरज आहे संसाराची. हा, आणि नवऱ्याला बोलाय गेलं की वसा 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 सारखा धावत असतो अंगावर, ती दिसत नाही माणूस. काय माणसाच्या खोडी अशा असतात भाऊ बहिणीनं, दिसत नाही. जशी त्याच्या घरातली माणसं आहेत ना, तशातलाच हे एक प्रकार आहे. ती काय माणसाचा स्वभाव दिसत नाही, गरीब गुण दिसतं माणसाचं, पण त्याचा जे आतला ते स्वभाव आहे ना, ही माहिती नसतो कोणाला. त्याच्या पोटच्या लेकरांना सुद्धा माहिती आहे की काय अवस्था आहे ती. पण आता लेकरं आई बापाच्या विरोधात कशी बोलतील भाऊ बहिणींना, सांगा तुम्ही. मग आता मी बायको आहे म्हणल्यावर मला जिथं नाही गोष्टी काय पटल्या की मग मी बोलते ना, म्हणजे दिसतं माझं बोललेलं तोंड दिसतं. पण नवऱ्याने बायकोला द्यायचं असतं का बायकोने नवऱ्याला द्यायचं असतं? प्रत्येक वेळेस जर मी काय बाजार जरी आणायला सांगितला तरी मला आहेत ना लगेच स्कॅनर आहे इथं बघा. मग मी काय कोणच्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या दुटीला आहे का? युट्यूबवरनं काय 4-5, काय म्हणतात, 10-5 रुपये कमवत असेल ती. आणि युट्यूबवरच्या आता तुम्ही तर बघताय, व्हिडिओ काढलं तर युट्यूबवर पण पैसे भेटतात. आणि व्हिडिओ काय आपलं एवढं व्हायरल नाही तर मिलियन मध्ये तवा लय जास्त कमी पैसे भेटतेल. तर मी तुम्हाला सांगते, हप्तं ही आहे तर हप्ता 10-15 हजार, 15,000 रुपये हप्ता, 15-16 हजार रुपये हप्ता आहे मला महिन्याला द्यावा लागतोय ते घराच्या टायमाला पैसे काढलेलं. मी जर मला हँडल आहे ना ती होत नाही युट्यूबच्या पगारी, म्हणून मी शिलाई मशीनचं काम सुद्धा करते. शिलाई मशीनच्या कामावर सुद्धा एवढा माझी मान पाट अशी सुजती, तरी पण मी त्रास घेते ते शिलाई मशीनवर आणि काम करते. आणि त्याच्यात मग घरात लेकरांना काय हाय काय नाही, त्यांना कापडा चोपडा, आज पुरीच्या जातीला काय म्हण लागत नाही भाऊ बहिणीनं. आणि जर ह्या नवऱ्याला एवढ्या सगळ्या गोष्टी करून जर ह्याला जर कुठल्याच गोष्टीचा ही वाटत नसल, हेवा वाटत नसल, म्हणजे आनंद वाटत नसल, तर काय उपयोग आहे ह्याचा संसार करून, मला असं वाटतं. आज एक निष्ठेने ह्याचा परपंच नवऱ्याचा मी करती. जेव्हा ह्या नवऱ्यापाशी काय नव्हतं तेव्हापासून ह्याचा परपंच करती. मग एवढं एक निष्ठेने ह्याचा परपंच करती मी, नाही तर माझा स्वतःचा जर विचार केला असता तर मी आज कुठं असती भाऊ बहिणीनं. मी कधी स्वतःचा विचार केला नाही.
लेकरा बाळांचा विचार करून संसार करते. आणि मी केलं म्हणाय गेलं की आहे ना, म्हणजे मला त्रास पडतोय म्हणाय गेलं तरी प्रॉब्लेम आहे. मग मी सांगू कुणाला? शेजारच्या माणसांना जाऊन सांगू की मला लय माझ्या घरात त्रास पडतोय? हा, एवढंच की माझं काम केलेलं दिसत नाही, पण माझ्या जीवाला माहिती की मला त्रास किती होत होती. आणि नवऱ्याला जर नवरा आहे ना, सदानाच कदा नवऱ्याच्या तोंडावर 12 वाजलेले असतात, सदाना कदा नवऱ्याच्या तोंडावर 12 वाजलेले असतात. का असं की बाबा आपली बायको आपल्याला एवढी आपल्याला साथ देते, आपल्या खांद्याला खांदा मिळवून आपल्याला संसारासाठी सगळ्या गोष्टी करते, मग त्या नवऱ्याने किती आनंदी राहायला पाहिजे. मी तर अजूनपर्यंत नवऱ्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही, तरी बी मी स्वतः जरी काय आणलं तरी नवऱ्यानं आणलं, नवऱ्यानं आणलं म्हणते. हा, पुरीला जरी काय आणलं तरी नवऱ्यानं आणलं. ते पुरीला सुद्धा तुम्ही कधी ही करा, मी एका दिवस मी व्हिडिओ पुढं बसवीन, नवऱ्या असताना समोर बसवीन, पण त्या बापाला भेटेल्या, कारण की बापाचं वागणं वर्तणूक अशी आहे की वसा वसा सारखं धावणं अंगावर. त्या लेकरांवर पण धावायचं, माझ्यावर पण सारखं धावायचं. का पहिल्यापासूनच असं आहे, आत्ता नाही. तरी आपण म्हणतो जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या. आता एवढा 18 वर्ष झालं मी नवऱ्याचा संसार करते, 18 वर्ष. आजकाल कोण त्रास काढतं भाऊ बहिणीनं? कुणी नाही काढत. हा, ज्या घरी, ज्या पुरींच्या घरी आहे ना सगळ्या गोष्टी सुखसुविधा अवेलेबल आहे, तर त्या सुद्धा पुरी नांदाना त्या. हा, तरी पण मी आहे ना नवऱ्याचं घर सोडून कुठं जात नाही, आईबापाच्या दारात सुद्धा नसती, कवा माहेरला 4 दिवस अशी जाऊन राहत नाही. आता माहेरचं तर जाऊन द्या, ते सांगायलाच नको तुम्हाला, माहेरची काय गत आहे ती तर तुम्हाला माहिती आहे. मग माझ्या जीवाला वाटत नसेल का मी 4 दिवस इकडं सुखासाठी जाऊ, 4 दिवस तिकडं जाऊ? पण मी कुठं सुद्धा फिरायला नसती, कुठं नसते. आता मला भाऊ बहीण म्हणतात पूनमताई इकडं फिरायला जा, पूनमताई तिकडं फिरायला जा. आता काय सांगू भाऊ बहिणीनं तुम्हाला की मला आहे ना कोणाचा आधार नाही, की मला स्वतःच्या जीवावर सगळ्या गोष्टी करायच्या त्या. माझी लेकरं बाळ सांभाळायची, माझी काय नवऱ्याच्या जीवावर कुठल्या गोष्टी नाहीत की नवरा मला आणून दिलं आणि मी नवऱ्याच्या जीवावर ही करीन ती करीन. नवरा मला इकडं फिराय घेऊन जाईल, तिकडं फिराय घेऊन जाईल, असं नाही. मला स्वतः दवाखाना जरी करायचा म्हणलं तरी स्वतःच्या कष्टाच्या पैशाने दवाखाना करावा लागते. तर नवऱ्याकुंड मला अपेक्षा करून म्हणजे ठेवायचीच नाही मी नवऱ्याकुंड अपेक्षा. मग मी 4 माणसात लग्न लावून आज आली नवऱ्याबरोबर, मग कशासाठी? का नुसतं नवऱ्याने खायला जरी बाजार हाट आणला तर ते 100 वेळा सांगणार मी बाजार आणला, मी बाजार आणला, आणि माझ्यापाशी पैसे नाही राहिलं आणि माझ्यापाशी पैसे नाही. अरे बाबा, संसार करायचा म्हणल्यावर लय कातून कुतून करावं लागतो. माझ्या प्रत्येक गोष्टी सांगणं की एका दिवसातच आली पगार आणि एका दिवसातच उडावली असं नसतं. सगळ्या गोष्टी म्हणजे विचार करून विचारपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात की ही 2 रुपये आपल्याला कुठं लावायचं, ही 2 रुपये आपल्याला कुठं लावायचं. आणि ज्या वेळेस ती पगार माझ्यापाशी आणून दिल ना त्यावेळेस मी त्याला तंगीत येऊ देत नाही कुठल्या गोष्टीच्या. सगळं जिथली तिथं मी हँडल करते. आणि जर नाही ह्याने पैसे दिलं ना की ह्याचं मग किरकिर चालू होती. ह्यानी माझ्या आता गेल्या वेळेस मी काय एक रुपया बी पगार घेतला नाही. ते आपल्या ते आपल्याच मनाने काय करायचं ते ते आपल्या मनानेच केलं. आणि मग मी कशाला, मी काय करू? आणि मी कुठवर पुरवू नवऱ्याला पैसा? प्रत्येक गोष्टीला जर नवऱ्याला मी पैसा पुरवायचा म्हणलं तर मी काय गडी आहे का भावा बहिणीनो? हा, बायकोला नवरा देतो का बायको नवऱ्याला देती? बरं दे ना का व्हायना, मी काय गव्हर्नमेंटच्या ड्युटीला होती आहे का तेव्हा ह्या नवऱ्याला सगळ्या गोष्टी मी जिथल्या तिथं पुरवू? हा, कपड्यापासून जर कोणची बायको अशी आहे की नवऱ्याला कपड्यापासून सगळ्या गोष्टी पुरवत असल? हा, मी स्वतःच्या जीवनाचा कधी विचार करत नाही. आज माझ्यापाशी सगळं आहे भाऊ बहिणीनं, सगळ्या गोष्टी येतं, नटायचं खोबायचं सगळं आहे, पण मी नटत नाही. का नटत नाही? तर मी पूर्ण माझा जो जीवन आहे ना ह्या संसारात झोकून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं मला आहे ना स्वतःवर टाइम वेस्ट म्हणजे वेस्ट करायला ही होत नाही. नटून कुठं जायचंय मला? मी पूर्ण माझी इच्छा नाही राहिली कशावर, इच्छा नाही राहत. आज एवढ्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, कुणाचा आधार नसताना. आपल्या घरातल्या माणसांचा आपल्याला कुणाचा आधार नसताना एवढ्या सगळ्या गोष्टी करणं सोपं नाही. ते माझ्या जीवाला माहिती आहे काय काय दिवशी माझ्या डोळ्यातून पाणी येतं, कारण तीच आहे की मला माहिती आहे ना माझ्या कोणत्या परिस्थितीतून मी इथपर्यंत आहे. आज मला माहित आहे मला किती त्रास होतो ही बी मला माहिती आहे. पण मी आहे ना माझ्या लेकरांना सगळ्या सुखसुविधा मिळवून देण्यासाठी मी स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही आणि मी नवऱ्याची पण कधी अपेक्षा करत नाही. पण ह्या नवऱ्यानं पण माझ्याकडून अपेक्षा कुठल्या गोष्टीची करू नाही, मला एवढं कळतंय. जर एक गडी माणूस असून जर स्वतःच्या लेकरांचं जर पोट पाणी भागवू शकत नसेल तर तसल्या माणसांचा काही उपयोग नाही. सत्य आहे भावा बहिणीनं. जर ही पोटची लेकरं जर सांभाळू शकत नसेल तर अशा नवऱ्यापाशी कुठलीही बाई राहणार नाही. तरी पण मी इथं राहून संसार करती, त्याच्या माणसांचं सगळं सहन करून. नवऱ्याचं तर होतच होतं, पण आता एक जाऊन द्या, आता एक नाही हानीत मारत नाही तर सगळ्या गोष्टी मग हान मार रक्त पडूस तर खाऊन ह्याचा संसार नवऱ्याचा करती. आणि विषय म्हणजे त्याच्या माणसांचा सुद्धा त्रास काढावा लागतोय मला. तुम्ही तर बघितलेला आहे व्हिडिओ मध्ये, मी दाखवलंय तुम्हाला. कोणचीच बाई एवढा त्रास सहन करून नवऱ्याचा परपंच करत बसणार नाही. तिचं जीवन जगायला तिला आहे ना स्वतःचा जर विचार केला ना तर तिचं जीवन ती तिच्या पद्धतीनं आनंदात जगू शकती. दुसरं नवरं करून पण बाया जगत्यात. जर पहिल्या नवऱ्याचं जर असं ठिगाळ जर व्यवस्थित नसलं ना तर बाया धडाधड दुसरं नवरं करून स्वतःचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगत्यात. तसा मी कधी स्वप्नात विचार केला नाही की मी नवरा सोडून स्वतःचा विचार करून दुसरीकडे स्वतःच्या आनंदात राहील, असा कधी विचार केला नाही. मी आतापर्यंत स्वतःवरच विश्वास ठेवला आणि स्वतःच्या कष्टावरच विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी करते.
आणि जर एवढं सगळं करून जर नवरा तुम्ही तर बघितलं आणि धडाधडा आपट, जर वस्तू घरातल्या आणलेल्या नुसत्या धडाधडा आपटायच्या, ही करायच्या, माझ्या जीवाला काय वाटत नसल? हा, किती मेहनतीनं सगळ्या गोष्टी मी करते आणि ही धडाधडा आपटायचं, आदळायचं, हा व आपलं भांडण तांडण झालं की, कारण की ज्या माणसाला काय म्हणतात किंमतच नाही कष्टाचे, स्वतःच्या कष्टाने सगळ्या गोष्टी केल्या ना मग माणसाला किंमत राहते. पण ज्या माणसाला काय म्हणतात सगळं आपोआप झालेलं असेल त्याला काय किंमत राहणार आहे? काहीच किंमत राहणार नाही भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे तुम्ही आता सांगा मला. म्हणजे कुणाचं चुकतंय? माझं चुकत असलं तरी सांगा. माझी तर पूर्णपणे इच्छा उडती. म्हणजे नवऱ्या हो का आज सुट्टीचा दिवस आहे, नवऱ्याचा सुट्टीचा दिवस, तसा तर तिकडंच असतो त्यो, त्यो हाय काय नाही काय असं म्हणजे मी तर काय डोक्यात धरतच नाही ती आता काय, म्हणजे दिलं तर घ्यायचं नाही तर सोडून द्यायचं असा विषय आहे माझा नवऱ्याच्या बाबतीत. बोलला दोन शब्द आणि मी मला पहिल्यापासून हो का आपुलकीची माणसं कधी भेटली नाही तर जर नवरा जर प्रेमाने बोलला तर एक भारी वाटतं, त्याच्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा बी नाही केली अजूनपर्यंत, पण दोन शब्द प्रेमाने तर देऊ शकतो ना लेकरांना आणि बायकोला, तेवढं सुद्धा नाही होत त्याच्यानं. सारखा वसा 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 धावत असतो या. मग कसं कसं त्या बाईने जीवन काढायचं सांगा तुम्ही? हा, सारखं वसा वसा वसा. आता सकाळपासून आता तुम्हाला सांगते वास वास, आजचा दिवस सुट्टीचा, मग एखाद्या माणसाने किती त्याला आपुलकी पाहिजे हो लेकरांची बायकोची, तेव्हा तो माणूस आनंदी राहतो. ह्याच्या तोंडावर सदा ना कदा 12 वाजलेले आहेत, ह्याला काही करा ह्याच्या तोंडावर 12च वाजणार आहेत आणि ती कधी कधी सुधरू शकत नाही, कारण की त्याचं रक्तही तुम्ही बघितलेलं आहे, कोणत्या माणसातला माणूस आहे ती पण बघितलेला आहे, गळ्यात माळा आणि पोटात काळा अशी गमत आहे त्या. पण तरी पण जाऊन द्या मरू द्या म्हणून केलाय संसार. आणि जर जास्त ओव्हर जर वाटलं ना भाऊ बहिणीनं, मी बी कटाळले आता, सरळ हो का लेकरं बाळ सोडून आहे ना आपापलं आपलं जीवन बघायचं असं मी ठरवलंय, कारण की मी पण वैतागली आता, त्रास होतोय मला पण. माझं एवढी तब्येत माझी माझी मान पाठ एवढी दुखली तरी पण मी आहे ना शिलाई मशीनवर काम करते, त्या व्हिडिओचं काम करते. व्हिडिओचं काम करणं पण एवढं सोपं नाही जेवढं वाटतंय एवढं. ते जी करताय ना त्या माणसाला माहिती आहे. आज एवढ्या लोकांचं घेण्यानं देण्याचं बोलून घ्यायचं, ऐकून घ्यायचं, त्याच्यात आपण आहे ना, कारण की लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघायचं म्हणाय वाटायचं वाटतं जाऊन द्या मरू द्या, बोलत्यात बोलू द्या, आपल्याला आपल्या लेकरांचं स्वार्थक बघायचं. जर आपण जर डोक्यातून सगळंच विषय काढून टाकलं, सगळंच हे केलं तर आपल्या लेकरांचं भविष्य कसं घडल? जे आपलं झालं तीच. आणि आजकाल नवऱ्यांचं तर आपल्यावरूनच बघतोय, कुणाचं नवरं कुणाचं कोणती म्हणायला आहे तर नवरं, त्यांनाच पोसावं लागतंय, द्यावं लागतंय, नाही दिलं की हो का त्यांची तोंड असली मुगरीवाणी फुगते ती.
त्याच्यामुळं मी आहे ना भाऊ बहिणीनं गटगळती नाही, माझी तर इच्छाच नाही खरं म्हणलं तर. तरी मी नवऱ्याबरोबर लय प्रेमानं राहायचा प्रयत्न करते, कारण की मी लग्न झालं माझं, पहिला जीवनात माझा नवरा आला ना, मी नवऱ्या व्यतिरिक्त कुणाबद्दल विचार केला नाही कधी, म्हणून मी नवऱ्याचं सगळ्या गोष्टी सहन करून हित आहे. नाही तर माझी कुठलीच बाय आहे ना, हो का, प्रत्येक बायला वाटतं की आपण आनंदाने जगावं, आपल्या बी सगळ्या इच्छा पूर्ण करणारं कुणीतरी असावं असं वाटतं बायकांना. कोणत्या बायका त्रास काढत नाही त्या, गेलं तर पहिल्या काढत असतेल्या, पण आता कुणी नाही त्रास काढत, तरी पण आपण ह्या जमान्यात अशा नवऱ्यापाशी राहतोय, हीच लय मोठं म्हणाय पाहिजे का नाही? आणि जरी माझं चुकीचं वाटत असलं ना तरी तुम्ही मला सांगा, कारण की मी तर लय कदारली बाई, मला तर इतका वैताग आलाय ना भाऊ बहिणीनो. रडू तर कुणापाशी रडू, विषय असा आहे, रडू तर कुणापाशी रडू, कुणापाशीच रडू शकत नाही मी. तरी मी हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते, स्वतःला आनंदी ठेवते, लेकरा बाळांना बी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. मी आनंदी असली तर माझी लेकरं आनंदी आहेत. ती बी बापाकुंड अपेक्षा करत नाही, त्यांना माहीत आहे काय अवस्था आहे ती, ते बघते, त्याच्यामुळं ती नाही तर अपेक्षा करत पोरी पण. पण मी तरी काय त्यांच्या जन्माला पुरणार आहे का? कुठवर मला सहन होतंय तोपर्यंत मी करणार आहे. मी कधी स्वतःबद्दल विचार नाही केला म्हणून आहे. स्वतःबद्दल जर विचार करायला मी चालू केला तर सगळ्याच मग ही होईल. हा, काय नाही आता भाऊ बहिणीनं मी आता ठरवलंय, राहायला व्यवस्थित नवरा तर ठीक आहे, नाही तर हो का त्याला रामरामच घालायचा आहे. लय वैतागला हो जीव माझा खरंच, पण सांगू शकत नाही मी कोणाला. मी हाय असं दिवस काढती.